जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं येत्या दहा आणि अकरा ऑगस्टला राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन करण्यात येत असल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं देण्यात आली आहे. कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे मान्यवर या अधिवेशनाला हजेरी लावणार असून यामध्ये विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद, आजचे आणि उद्याचे नाशिक तसेच मराठा समाज या विषयांवर चर्चासत्र होणार असल्याचं यावेळी आयोजकांकडून सांगण्यात आलं आहे.
अखिल भारतीय मराठा महासंघ ह्या सगळ्या जुन्या संघटनेच्या वतीनं नाशिकमध्ये दहा आणि अकरा ऑगस्टला राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. मराठा समाज नाशिकमधला आणि देशव्यापीमधला विविध क्षेत्रात संस्थात्मक नेटवर्किंगमध्ये नेतृत्व करणाऱ्या सर्व लोकांना एकत्रित आणून मराठा समाजाचे शिक्षण, आरोग्य, कृषी, सहकार, आरक्षण, त्यानंतर उद्योजकता अशा विविध विषयावरचं विचारमंथन करून पुढच्या पंचवीस वर्षाने मराठा समाजाने कोणते प्रश्न हाताळून पुढे जाण्याची आवश्यकता आहे या विषयावर एक मोठं विचारमंथन आम्ही या ठिकाणी गोलमेज परिषदेच्या आणि अधिवेशनाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. त्याला देशातून सर्व नामवंत सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील आणि नाशिकमधले सुद्धा विविध क्षेत्रातले सगळे नामवंत या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्या दृष्टिकोनातून आयोजनाच्या तयारीसाठी आज बैठक होऊन पूर्ण अधिवेशनाची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे.
किती दिवस आहे मॅडम?
कोण राहणार आहे महाराष्ट्रामधून प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाला?
किती दिवस चालणार आहे? महाराष्ट्रामध्ये आता आम्ही नावं अजून आयडेंटिफाय पूर्ण केलेली नाहीत, पण कृषी आणि पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणारे यादवराव म्हणून आहेत, त्याच्यानंतर विधी क्षेत्रामध्ये साळुंके म्हणून आहेत, नंतर उद्योग क्षेत्रामध्ये अनेक नामवंत महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये कोल्हापूरचे जाधव म्हणून आहेत. असे वेगवेगळ्या क्षेत्रातले ज्यांची लिडरशिप ही फॉलो करणारा एक मोठा वर्ग आहे, तर ती बिझनेस लिडरशिप किंवा ॲग्रिकल्चर लिडरशिपमधले सगळे नामवंत आपल्या नाशिकमधले विलास शिंदे आहेत त्या ठिकाणी, त्याच्यानंतर आमचे पुण्याचे दोन तीन उद्योजक आहेत, असे सगळ्या क्षेत्रातले लोक आम्ही या ठिकाणी बोलवले आहेत. याच्यामध्ये राजकीय प्रतिनिधित्वापेक्षा मराठा समाजाला विविध क्षेत्रातल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या अधिवेशनाचं महत्त्व आम्ही अधोरेखित त्यासाठी केलं.
दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या सत्रामध्ये कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रांमधील संधी आणि दुसऱ्या सत्रामध्ये शिक्षण, आरक्षण, महिला आणि युवकांचं भवितव्य यांसह विविध विषयांवर चर्चा केली जाणार आहे. तसेच विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सोहळा देखील यावेळी पार पडणार असून जास्तीत जास्त समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेमध्ये राजेंद्र कोंढरे, प्रमोद जाधव, चंद्रकांत बनकर, व्यंकटेश मोरे, राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वाती जाधव, शोभा सोनवणे, स्वप्ना राऊत, संजय फडोळ, दीपक पाटील, राजूभाऊ जाधव, राम निकम, संदीप बने, रोहिणी उखाणे, शैलजा चव्हाण, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, रुपाली सोनवणे, वंदना कदम यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.